हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सुरुवात झालेली आहे इथे आणि रात्री घासून ठेवलेले भांडे होते ते मी इथे सगळे व्यवस्थित जागेवरती लावून घेत आहे. आज सॅटर्डे होता म्हणून पिल्लूला स्कूलला सुट्टी होती आणि मी फ्रेश वगैरे झाले आणि आमच्या बिल्डिंगच्या साईडलाच महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे मी रोज जाते. तिथून आल्यावरती लगेच मी गरम पाणी ठेवलं होतं स्वतःसाठी. गरम पाणी वगैरे पिऊन झाल्यावरती चहाही पिऊन घेतला. यांच्या टिफिनसाठी आज मी इथे बेसन पिठाचे चिले देणार होते, तर त्याच्यामध्ये मी फक्त कांदा, टोमॅटो आणि थोडेसे मसाले घातलेले आहेत. तर खूप छान बनतात हे चिले. तुम्हाला जर डिटेल रेसिपी हवी असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा, मी रेसिपी शेअर करेन. काल मी मोठाले ब्लँकेट वगैरे वॉश केले होते आणि अजूनही काही ब्लँकेट वॉश करायचे बाकी होते, तर तेच मी इथे मशीनला लावून घेत आहे. आणि अजूनही दुसरे कपडे होते छोटे छोटे, ते मी हाताने वॉश करून घेतले होते. तर पिल्लूने इथे तिचं टेडी बेरी टाकलं होतं वॉश करण्यासाठी, मम्मा यालाही धुवून काढ म्हणून, तर ते मी साईडला काढून ठेवलं. लगेच झाडूनही मारून झाडूही मारून घेतला होता मी इथे. देवपूजाही करून घ्यायची होती, तर किचनमधलं आणि हॉलमधलं मी झाडून घेतलं आणि लगेच फरशी पुसून घेतली होती. फरशी वगैरे पुसून झाल्यावरती इथे मी माझ्यासाठी चिया सीडचं पाणी बनवायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत बाकीचे काम होत आहे तोपर्यंत हे होऊन जाईल. इकडे ही मुलतानी माती जी आहे ती एकदम ऑर्गॅनिक आहे, याच्यामध्ये काही केमिकल वगैरे नाही, एकदम ऑर्गॅनिक आहे आणि खूप छान स्किन होती हिने. देवपूजाही झाली होती माझी इथे व्यवस्थित आणि तोपर्यंत पिल्लूलाही भूक लागली होती, तर तिथल्या तिच्यासाठी मी मॅगी बनवून दिली होती. ज चिया सीडचं पाणी झालं होतं तर मी पाणी पिऊन घेतलं आणि तिच्यासाठी मॅगी झा झाली होती तयार, तीही तिला दिली. मलाही भूक लागली होती तर मी माझ्यासाठी चिले बनवून घेतले होते आणि सकाळच्याही स्वयंपाकाचे भांडे होते तर ते आणि आत्ताच्या जेवणाचे भांडे आमच्या दोघींचे तेही मी इथे लगेच वॉश करून घेत आहे. हॉलमध्ये थोडासा पसारा बाकी होता आवरून घेण्याचा, तोच इथे आवरून घ्यायचा होता. तर अगोदर भांडे वगैरे घासून घेतले आणि किचन क्लीन करून ठेवून दिलं होतं.